नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, मराठा आरक्षणाबद्दल एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा का आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट GR हा जाणून घेऊयात. मराठा समाजाच्या मागासलेपणाची तपासणी करण्याकरिता आवश्यक मनुष्यबळ, कार्यालयासाठी जागा, फर्निचर, स्वतंत्र सर्व्हर यंत्रणा, संगणकीय यंत्रणा इत्यादी बाबींसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की मराठा समाजातील जे काही आपले मागासलेले बंधू जे काही असणार आहेत त्यांची तपासणी करण्याकरिता जे काही आवश्यक मनुष्यबळ, कार्यालयासाठी जागा, फर्निचर, स्वतंत्र सर्व्हर यंत्रणा, संगणकीय यंत्रणा इत्यादी बाबींसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, जे काही आपले जे काही बांधव आहेत मराठा समाजातील, त्यांना जे काही प्रमाणपत्र द्यायचे आहे त्यासाठी कार्यालयाचे फर्निचर, स्वतंत्र ई-गव्हर्नन्स, संगणकीय यंत्रणा या बाबींसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फे हा जो काही शासन निर्णय आहे तो आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की दिनांक 24 जानेवारी 2024 म्हणजे की आत्ताचा नवीन शासन निर्णय होता आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. चला तर समजून घेऊया संपूर्ण शासन निर्णय. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात आणि मग शासन निर्णय समजून घेऊयात. पाहूयात प्रस्तावना. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग यांनी त्यांच्या दिनांक 22/11/2023 रोजीच्या पत्रान्वये महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाने मराठा आरक्षणासंदर्भात स्थापन करण्यात आलेल्या सल्लागार मंडळाच्या दिनांक 16/11/2023 व दिनांक 21/11/2023 रोजीच्या बैठकीमध्ये मराठा आरक्षणासंदर्भात कामकाज, त्यासाठी लागणारे मनुष्यबळ, साधनसामग्री यावर झालेल्या चर्चेच्या अनुषंगाने नेमून दिलेल्या कामासाठी आवश्यक साधनसामग्री, मनुष्यबळ, कार्यालयासाठी जागा, फर्निचर, स्वतंत्र सर्व्हर यंत्रणा, संगणकीय यंत्रणा इत्यादी बाबींसाठी प्राथमिक स्तरावर मनुष्यबळ व आर्थिक बाबींसाठी रुपये 367,12,59,000 इतक्या रकमेची मागणी केली होती. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 2 अन्वये प्रशासकीय मान्यतेचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे.
म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की मराठा आरक्षणासंदर्भात कामकाज त्यासाठी जे जे काही मनुष्यबळ, साधनसामग्री ही जी काही लागणार होती यासाठी जी काही मागणी ही करण्यात आलेली होती एकूण रक्कम ती म्हणजे की 367 कोटी 12 लाख 59 हजार इतक्या रकमेची ही मागणी करण्यात आली होती आणि त्या अन्वये प्रशासकीय मान्यतेचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहत आहोत, आपला शासन निर्णय आणखी पाहायचा बाकी आहे. नेमकी किती रक्कमला ही मान्यता देण्यात आलेली आहे ती आपण पाहणार आहोत पुढे. आणि त्या अनुषंगाने रुपये 360 कोटी 12 लाख 59 हजार इतक्या रकमेची पुरवणी मागणी मंजूर झाली असून सदर निधी महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग पुणे कार्यालयास उपलब्ध करून देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही आपण प्रस्तावना पाहिली आहे. आता नेमकी शासन निर्णय का आला आहे तो आपण सर्व समजून घेऊयात. शासन निर्णय महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगास मराठा समाजाच्या मागासल्यापणाची तपासणी करण्यासाठी आवश्यक साधन सामग्री, मनुष्यबळ, कार्यालयासाठी जागा, फर्निचर, स्वतंत्र सर्व्हर यंत्रणा, संगणकीय यंत्रणा इत्यादी बाबींसाठी प्राथमिक स्तरावर मनुष्यबळ व आर्थिक तरतुदीसाठी रुपये 360 कोटी 12 लाख 59 हजार इतक्या रकमेस निधी मागणी क्रमांक ZG 3 2225 अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास वर्ग व अल्पसंख्याक यांचे कल्याण 0102 राज्य मागासवर्ग आयोग अनिवार्य 2225 F 352 या लेखा शीर्षकाखाली उद्दिष्टनिहाय 10 कंत्राटी सेवा साठी रुपये 34,760.54 लाख, 11 देशांतर्गत प्रवास खर्चासाठी रुपये 45 लाख व 13 कार्यालयीन खर्चासाठी रुपये 1207.5 लाख याप्रमाणे उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की 360 कोटी 12 लाख 59 हजार एवढा जो काही निधी आहे तो जो काही उपलब्ध करून देण्यात आला आहे, त्यापैकी जे काही कुठल्या कुठल्या यंत्रणेवर कसा हा खर्च केला जाणार आहे, किती निधी हा खर्च केला जाणार आहे तो यामध्ये हा दिलेला आहे. त्यामध्ये आपण पाहिले की 10 कंत्राटी सेवासाठी जे काही रुपये होते ते म्हणजे की 34,760.54 लाख आणि त्यानंतर 11 देशांतर्गत प्रवास खर्चासाठी जे काही होते ते 45 लाख एवढा हा निधी उपलब्ध करून दिला होता. त्यानंतर 13 कार्यालयीन खर्च यासाठी जो काही रुपये मंजूर झाले होते ते म्हणजे की 1207.5 लाख याप्रमाणे उपलब्ध हा निधी करून देण्यात आलेला आहे. पाहूयात याबद्दलची आणखी माहिती आपण.
सदरचा उपलब्ध करून दिलेला निधी संदर्भीय क्रमांक 2 येथील दिनांक 9/1/2024 रोजीच्या शासन निर्णयात नमूद बाबींसाठी खर्च करण्यात यावा. सदर लेखाशीर्षातील उक्त बाबींच्या अनुषंगाने उपलब्ध करून दिलेला निधी वितरित करण्यासाठी सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग, पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून व संशोधन अधिकारी, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग, पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. आयोगाच्या कार्यालयाकरिता आवश्यक स्टेशनरी व इतर साहित्य खरेदीकरिता GEM portal संदर्भातील विहित कार्यपद्धतीत तसेच उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक 1/12/2016 रोजीच्या तदनंतर त्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामधील अटी व शर्यतीची पूर्तता करण्याची दक्षता सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग, पुणे यांनी घ्यावी. सदर निधीचा सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग, पुणे यांनी आवश्यकतेनुसार आहरित करावा. तसेच वरील नमूद कामकाजाच्या अनुषंगाने होणाऱ्या खर्चात बचत होत असल्यास त्याचप्रमाणे आवश्यक ती कारवाई सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग, पुणे यांनी करावी. हे शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 01/व्यय 14 दिनांक 2 जानेवारी 2024 अन्वये प्राप्त सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हा आपले महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा GR download हा करायचा असेल तर आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा GR download हा करू शकता. आणि जर का तुम्हाला याबद्दलची PDF जर का हवीच असेल, तुम्हाला तेथून डाउनलोड करायला जमली नाही तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची जी काही PDF आहे ती डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR शासन निर्णय आहे सर्व समजलाच असेल आणि असेच जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.